नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. आजचा हा व्हिडिओ आपला कापूस बाजारासंदर्भात आहे. देशात दरवर्षी सुमारे एकशे पंचवीस ते एकशे तीस लाख हेक्टरमध्ये कपाशीची पेरणी केली जाते आणि ढोबळमानाने तीनशे दहा ते तीनशे पस्तीस लाख गाठी कापसाचे उत्पादन दरवर्षी येते, असा आजपर्यंतचा अनुभव आहे. मात्र यावर्षी इतर पिकांच्या क्षेत्रात वाढ झाली असून कपाशीचे क्षेत्र सर्वच राज्यांमध्ये कमी झाल्याचे दिसून आले आहे. त्यात उत्तरेकडील काही उत्तरेकडील काही राज्यात बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसून आला असून महाराष्ट्रातही तो काही प्रमाणात दिसून आला आहे. अति पाऊस आणि सततच्या ढगाळ हवामानामुळे विदर्भात कपाशीच्या पिकांची वाढ खुंटली आहे. तर खानदेशात काही भागात पाण्याचे प्रमाण जास्त झाल्याने काही क्षेत्रात काही भागात पाण्याचे प्रमाण जास्त झाल्याने काही क्षेत्रात पीक मधल्या काळात पाण्याखाली गेलेले आहे. सप्टेंबरच्या मध्यापर्यंत कापूस बाजारात येईल अशी परिस्थिती असून महाराष्ट्रात खानदेश व मराठवाड्याच्या काही भागात सात हजार से सात हजार ते सात हजार पाचशेच्या दरम्यान नवीन कापसाच्या खरेदीचे मुहूर्त करण्यात आले आहेत. गेल्या काही वर्षाचा अनुभव पाहता वाढता उत्पादन खर्च आणि घटणारी उत्पादकता लक्षात घेता महाराष्ट्रात कपाशीचे पीक कमी होत असून त्याला पर्याय शोधण्याचे शेतकऱ्यांनी ठरविले आहे. कापसाची स्थिर मागणी व वापर लक्षात घेता कापूस भाव दबावात राहील असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला असून येत्या पंधरवड्यात कापसाची खरेदी राज्यात सर्वत्र सुरू होण्याची शक्यता आहे. अशाच पद अशाच पद्धतीचा कापूस बाजाराविषयी व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.